इच्छा कोणाची पण असते, आपण जर आव्हानच केलंय की इच्छुक आहेत त्यांनी यावं, म्हणजे मला लक्षात येणे इच्छुक किती आहेत, कोण द्यायचं आहे, मी 2-3 टप्प्यात काम घेणार आहे. समाजाला हे काम सांगितलं की ज्याला उभं राहायचं त्याने कागदपत्र सुद्धा काढून ठेवा. वेळेवर जर गडबड झाली तर परत कागदपत्र नाही कुठं नाही काढून ठेवा, वाया जातील आणि एक देणार आपण.
अंतरवाली सराटी सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं केंद्र बनलंय. महाराष्ट्रभरातले आमदार सध्या रोज अंतरवाली सराटीत उपस्थिती लावतात. त्यात जरांगेंनी विधानसभेला उमेदवार उभे करण्याची घोषणा केल्यामुळे अनेक विद्यमान आजी माजी आमदार हे जरांगेंच्या पक्षाकडून निवडणूक लढवण्यास उत्सुक आहेत. मध्यंतरी बीड जिल्ह्यातले अनेक नेते मनोज जरांगे यांच्या भेटीला येऊन गेले. त्यात भाजपाच्या, राष्ट्रवादीच्या, काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांचा समावेश होता. लोकसभेतल्या निकालानंतर जरांगे फॅक्टरचा महाराष्ट्रावर असलेला प्रभाव हा प्रत्येक मतदारसंघात जाणवला आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांना महाराष्ट्राच्या राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. असं असताना आंतरवाली सराटीत एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती मानले जाणाऱ्या एका आमदाराने मनोज जरांगे यांची मध्यरात्री भेट घेतली. ही भेट नक्की कशासाठी होती? या भेटीत आमदाराने जरांगे यांना कोणाचा काही मेसेज दिला का? हे सगळं जाणून घेऊ, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि महाराष्ट्रातली प्रत्येक राजकीय घडामोड जाणून घेण्यासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आंतरवाली सराटीत सध्या मनोज जरांगे यांना भेटण्यासाठी राजकीय नेत्यांची चढाओढ सुरू आहे. जरांगे यांनी आगामी विधानसभेला उमेदवार उभे करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय पक्षाचं धाबं दणाणलंय. मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातून संभाव्य उमेदवारांची चाचपणी सुरू केली आहे. असं असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती आमदार Kishor Darade यांनी Manoj Jarange-Patil यांची अंतरवाली सराटीत शुक्रवारी मध्यरात्री भेट घेतली. जवळपास 1.5 तास दराडे आणि जरांगे यांच्यात चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती आहे. किशोर दराडे हे शिंदे गटाचे विधान परिषदेचे आमदार आहेत. नाशिक शिक्षक पदवीधर मतदारसंघातून ते निवडून आलेत. मुख्यमंत्री शिंदे यांच्या जवळचे आमदार अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळे किशोर दराडे आणि मनोज जरांगे यांच्यात नेमकी काय चर्चा झाली याबाबत उत्सुकता आहे. किशोर दराडे यांनी मात्र कोणतीही राजकीय चर्चा झाल्याची शक्यता फेटाळताना ही फक्त सदिच्छा भेट असल्याचे सांगितलेले आहे. त्यामुळे आगामी काळात दराडे आणि जरांगे यांच्यात काय चर्चा झाली हे कळेल. पण तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा.